नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माझी प्रकृती ठीक आहे, उद्योगपती रतन टाटा. भारताच्या सुरक्षेला कधी धोका होणार नाही तर मी तुम्हाला गोळ्या घालीन, नितीन गडकरी. मध्य प्रदेशातील लाडकी बहीण योजना बंद पडली. भयानक घटना, मनोरुग्णाच्या हल्ल्यात दोघांचा मृत्यू. हर्षवर्धन पाटलांनी केला शरद पवार गटात प्रवेश आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. उद्योगपती रतन टाटा यांना आज मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर त्यांच्याविषयी सोशल मीडियावरून चिंता व्यक्त केली जात आहे. मात्र आता चिंता करण्याचे कारण नाही. माझी प्रकृती ठीक आहे, उपचार सुरू आहेत. वाढत्या वयामुळे आरोग्याच्या काही समस्या जाणवत आहेत, असे स्पष्टीकरण रतन टाटा यांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. लवकरच त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइज्जू भारताच्या 4 दिवसाच्या दौऱ्यावर पोहोचले असून दिल्लीत त्यांना एका मुलाखतीत सहभाग घेतला. यावेळी चीन मालदीव यांच्यातील वाढत चाललेल्या संबंधावर त्यांना सवाल करण्यात आला. त्यावर भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचेल असे कृत्य आमच्याकडून कधीच होणार नाही. भारत आमचा महत्त्वाचा भागीदार मित्र आहे. आमचे संबंध एकमेकांच्या सन्मानावर आधारित आहेत, असे यावेळी राष्ट्रपती यांनी सांगितले. वन खात्याचे अधिकारी मेळघाटातील रस्त्यांचे काम करू देत नसल्याने त्यांना गोळ्या घालण्याची धमकी दिल्याचा किस्सा नितीन गडकरी यांनी नागपुरातील आयोजित एका कार्यक्रमात सांगितला. मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळचा हा किस्सा आहे. मी चुकून राजकारणात आलो आहे. मी पूर्वी नक्षलवादी चळवळीत होतो. आता पुन्हा मी चळवळीत गेलो तर तुम्हाला गोळ्या घालेन, असा दम गडकरी यांनी अधिकाऱ्यांना दिल्याचे सांगितले. मध्य प्रदेशातील लाडकी बहीण योजना बंद पडली असा दावा संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केला. राजकीय फायद्यासाठी ही योजना चालवता येणार नाही, असा अहवाल येथील अर्थ खात्याच्या सचिवाने दिला. महाराष्ट्रात सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दुसरा किंवा तिसरा मिळेल, कारण राज्याच्या तिजोरीत पैसे नाहीत, कर्जावर सरकार चालत आहे, त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार होणार नाही, असेही राऊत यावेळी म्हणाले. नागपूर रेल्वे स्थानकावर एका मनोरुग्ण व्यक्तीने केलेल्या हल्ल्यात दोघांचा मृत्यू झाला, तर अन्य 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फ्लॅट क्रमांक 7 वर ही घटना घडली आहे. 4 जणांवर एका मनोरुग्णाने लाकडी राफ्टरने हल्ला केला. यात एका मृत व्यक्तीची ओळख पटवण्यात आली आहे. गणेश कुमार डी असे मृत व्यक्तीचे नाव आहे. जयराम केवटे असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. माजी आमदार हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवार यांच्या उपस्थितीत पुण्यातील इंदापुरीमध्ये हा पक्षप्रवेश झाला. यावेळी सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि अन्य नेते उपस्थित होते. भाजपाकडून विधानसभेची उमेदवारी मिळणार नसल्याने हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. आता त्यांना पवार गटाकडून विधानसभेचे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. हिंगोलीतील पिंपळखुंटा गावात तरुण शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे. राजू गाताडे, वय वर्ष 34 असे मृत व्यक्तीचे नाव असून राजूने शेतीसाठी बँकेकडून कर्ज घेतले होते. त्यांच्याकडे 2 एकर शेती असून त्यामध्ये त्यांनी सोयाबीनची लागवड केली. मात्र काही दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. आता सोयाबीनमधून चांगले उत्पन्न येणार नाही आणि कर्ज कसे फेडायचे या विवेचनातून त्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. माझी प्रकृती ठीक आहे, उद्योगपती रतन टाटा. भारताच्या सुरक्षेला कधी धोका होणार नाही तर मी तुम्हाला गोळ्या घालीन, नितीन गडकरी. मध्य प्रदेशातील लाडकी बहीण योजना बंद पडली. भयानक घटना, मनोरुग्णांच्या हल्ल्यात दोघांचा मृत्यू. हर्षवर्धन पाटलांनी केला शरद पवार गटात प्रवेश आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.